नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
थांबा एक मिनिट.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांचा, माता रमाईचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
तुम्ही आता मला द्या.
तुम्ही या मला द्या.
या सगळे वा वा.
सगळे दिसणार नाही फोटोमध्ये तरी.
जय हिंद. आज माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम, ज्यामध्ये आज WH news स्टुडिओचा उद्घाटन सोहळा आहे. वाडीमध्ये ज्या न्यूज चॅनलच्या बाबत प्रचंड आदर आहे आणि ते आपलं चॅनल वाटतं, या चॅनलचं एक नवीन स्टुडिओ उभा राहतो आहे, याचा आम्हाला आणि संपूर्ण वाडीकरांना अत्यंत आनंद होत आहे. आणि अत्यंत आनंदाच्या क्षणात मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की आपलं काम अत्यंत चांगलं आहेच, प्रामाणिक आहे, खरं आहे, ते अशाच प्रमाणे वृद्धिंगत व्हावं आणि आपल्या चॅनलचं नाव खूप मोठं व्हावं. माझ्या यासाठी मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रमाई जयंतीनिमित्त विजय भाऊनी आपल्या WH news चॅनलचं जो कार्यक्रम ठेवला होता, सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन. विजय भाऊ आणि सौरभ पाटील वाडी परिसरामध्ये अगदी घराघरापर्यंत, गल्ली गल्लीपर्यंत आणि सर्व लोकांपर्यंत पोचलेले व्यक्तिमत्व होते. म्हणजे जिथे राजकारणी लोक, समाजकारणी लोक आणि इव्हन शासनही ज्या ठिकाणी पोचत नाही त्या ठिकाणी हे लोक पोचतात. गेली काही दिवसापासून विजय भाऊंचं तर यूट्यूबवरती एवढं नाव झालेलं आहे आणि मला तर नेहमी रोज ते प्रत्येक न्यूज टाकतात. चांगल्या चांगल्या मोठ्या लोकांना कुठलीही त्यांच्या मनातला कोणताही प्रश्न असू द्या, अगदी बेधडकपणे त्यांना विचारतात, त्यांना उत्तर द्यायलाही प्रवृत्त करतात. असे विजयभाऊ कौसे यांचा आज WH news channel आहे. त्या WH news चॅनलसाठी माझ्याकडून तसेच आमच्या संपूर्ण वाहतूक पोलिसाकडून शुभेच्छा. आपण असंच चांगलं इथनं पुढे काम करत राहू यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय.
नमस्कार. आज रमाई यांच्या जयंतीनिमित्त आपण हे जे WH news channel सुरू केलं, याचं स्टुडिओचं ओपनिंग केलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन की आपण अतिशय वाडीमध्ये हे जे न्यूज चॅनल करतो आहे, हे वाडीमधल्या बराचसा भाग हा नगर परिषदेतला आहे, बरेचसे लोक ग्रामीण भागातले आहेत, त्यांच्यापर्यंत योग्य माहिती जाईल हाच यांचा उद्देश आहे. आणि ज्या गोष्टी त्यांना अडचणी आहेत त्यासुद्धा प्रशासनापर्यंत जाणार या न्यूज चॅनलच्या मार्फत, अशी मला आशा आहे. आणि खरंच ही आज गर्वाची बाब आहे, कारण की रमाई यांची जयंती आणि असा हा दिवस तुम्ही निवडला, त्याबद्दल आप सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि जय भीम.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.